नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या you YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेले बेल बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तस तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्यातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती चौदा हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती एकशे एकसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे साठ रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे एकसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती एकतीस क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ लाल कांदा. आवक होती अकरा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती आठ हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पाच रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती तीन हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती लाल कांदा. आवक होती आठशे सत्तर क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये.